नमस्कार छोट्या दोस्तांनो, आज आपण सरसेनानी बाजी पासलकर यांच्याविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. इतिहास संशोधक कृष्णकांत नाईक लिखित बाजी पासलकर हे पुस्तक आज आपण वाचणार आहोत. सरसेनानी बाजी पासलकर. यावनी सत्तेला वैतागून जी राजपूत घराणी महाराष्ट्रात येऊन स्थायिक झाली त्यापैकी पासलकर घराणे असून ते सूर्यवंशीय होते. या घराण्याचा मूळ पुरुष रतनाम होता. याच्या पाचव्या पिढीतील येसाजी नावाच्या वीर पुरुषास जो पुत्र झाला तो म्हणजेच शिवाजी महाराजांचे पहिले सरसेनानी बाजी पासलकर होत. लढाईत स्वतःचे संरक्षण करणारी अवाढव्य अजगर ढाल आणि शत्रूला कंठस्नान घालणारी तेज समसेर ही त्यांची अफलातून हत्यारे होती. तसेच यशवंती नावाच्या पंचकल्याणी घोडीवर स्वार होऊन बारा मावळ प्रांतांचा दौरा करीत असत. एल्या मांग आणि खडक खडनाक महार हे बुलंद शरीराचे असून बाजी पासलकरांचे शरीररक्षक होते. ते दोघेही शत्रूचा कर्दनकाळ असून समशेर चालविण्यात तरबेज होते. बाजींना दोन मुली असून पहिल्या मुलीचा पती मरकतराव हा चंद्रराव मोऱ्यांच्या पदरी शिलेदार होता, तर दुसऱ्या मुलीचा पती कान्होजी जेधे शहाजीराजांचे पदरी सरदार म्हणून कार्यरत होता. घडशा नावाचा कोळी कोकण प्रांती नांदत असून तो उन्मत्त झाला होता. तो स्वतः जंगबहादूर असून त्याने आपल्या रक्षणासाठी कोळ्यांची फौज उभी केली होती. आपल्या मुलाची सोयरीक घाटावरील मराठा सरदाराशी व्हावी अशी त्याची इच्छा होती. अर्थात घाटावरील खानदानी मराठे त्याच्याशी सोयरीक करायला तयार नव्हते, म्हणून कोळ्याने मराठी सरदारांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्याच्याशी दोन हात करण्याची ताकद मराठा सरदारांमध्ये नसल्यामुळे ते सर्वजण बाजीकडे आले आणि या कोळ्याला चांगला धडा शिकवा अशी विनंती त्यांनी केली. बाजींनाही कोळ्याची सत्ता नेस्तनाबूत करावयाची होती, म्हणून मोसे खोऱ्यातील दळवी पाटलाची मुलगी कोळ्याच्या मुलाला देऊन सोयरीक करण्याचे खोटे नाटक खेळण्याचे बाजीने ठरवले. या गोष्टीला दळवीसहित सर्व मराठा सरदारांनी संमती दर्शवली.
ठरल्याप्रमाणे आम्ही आपल्याशी सोयरीक जोडण्यास तयार आहोत. कृपया आपण आपल्या मुलाला घेऊन बिलालपूर गावी यावे. तिथे आम्ही वर-वधूच्या विवाहाची चोख व्यवस्था करून ठेवली आहे. एल्या मांगाने ही खबर कोळ्याला कळवताच तो आनंदाने बेहोश झाला आणि आपले वऱ्हाड घेऊन बिलालपूर ठिकाणी उभारलेल्या मंडपात दाखल झाला. तो येण्यापूर्वीच लग्न मंडपात बाजींनी आपल्या माणसांकरवी दारूचे बुधले कोणालाही न दिसतील अशा तऱ्हेने लपवून ठेवले होते. हेतू हा की कोळ्यासहित सारे वऱ्हाड जाळून खाक व्हावे. कोळीही अकलमंद होता. बाजी पासलकर आपल्याला दगाफटका करील अशी शंका मनात आल्याने त्याचे वऱ्हाड म्हणजे लपवून आणलेली शस्त्रधारी माणसे होती. तोच खडनाक महाराने दारूचे बुधले पेटवून देताक्षणीच आगीचा भडका उडाला. तो पाहताच कोळ्याने आपल्या माणसांकरवी मराठ्यांवर हल्ला केला. परंतु मराठ्यांनी तो हल्ला परतवून कोळ्यासहित सर्वांना कंठस्नान घातले. अर्थात वऱ्हाडातील बायका मुलांची आगीपासून सुटका केली. अशा तऱ्हेने बाजींनी कोळ्याची सत्ता नेस्तनाबूत नेस्तनाबूत करून चहुमुलकी आपला दरारा वाढवला. बाजी पासलकर आपल्यापेक्षा वरचढ होत असल्याचे पाहून जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांनी विजापूरच्या भर दरबारात आदिलशहासमोर प्रतिज्ञा केली की बाजींना पकडून मी हुजुरांची हवाली करतो. हे ऐकून आदिलशहाने आपली फौज चंद्रराव मोऱ्यांच्या दिमतीला दिली. त्याने बाजींचा जावई मर मरकतराव व त्याचा मित्र सोनू दळवीला हाताशी धरून बाजींचे वास्तव्य सात असलेल्या कुर्डू उर्फ विश्रामगडावर हमला करण्याचे ठरवले. त्यापूर्वी चंद्ररावांनी आपला हेर चांग्या पट परटाला गडाची माहिती काढण्यासाठी स्त्रीवेषात पाठवले. स्त्रीवेषातल्या चांग्याला गडावरच्या पहारेकऱ्यांनी अटकाव केला नाही. तो गडावरच्या चौक्या न्याहाळीत असता योगायोगाने बाजी वाड्यात जात असता त्यांची नजर चांग्याकडे गेली. बाजींनी स्त्रीवेषांतर केलेल्या चांग्याला ओळखून जेरबंद केले. त्यामुळे भीतीपोटी त्याने चंद्रराव मोरे गडाच्या पायथ्याशी गुपचूपपणे आपल्या फौजेसह आले आहेत अशी खबर दिली. तत्क्षणी बाजी एल्या मांग, खडनाक महार, अनंत खरसुला आणि कडव्या सशस्त्र मावळ्यांना घेऊन गडाच्या पायथ्याशी आले. तोच चंद्रराव मोऱ्यांच्या फौजेने त्यांच्यावर चाल केली. लढाईला तोंड लागले. बाजी आपल्या आवडत्या फिरंगी समशेरीने शत्रूच्या नामोहरम करू लागले.
अनंत खरसुल्याचा दांडपट्टा वेगाने फिरू लागला. येल्या मांग व खडनाक महाराचे भाले गनिमाचे काळीज चिरू लागले. या लढाईत आपली हार होणार हे जाणून चंद्रराव मोऱ्यांनी मरकतराव, सोनू दळवी आणि आपल्या फौजेसह माघार घेतली. चंद्रराव मोऱ्यांनी लढाईतून माघार घेतल्याचे वृत्त आदिलशहाच्या कानी आल्यामुळे त्याचे मस्तक फिरले व बाजींना कशा तऱ्हेने जेरबंद करावे असा विचार आपल्या महालात बसून शहा करीत असता त्याच्या मर्जीतल्या हेराची स्वारी प्रकट झाली. हेर कुर्निसात करून शहाला म्हणाला, हुजूर हुजुरे आली, देशमुख घराण्याची कुलदेवता काळकाई देवीचे मंदिर पळशे गावानजीकच्या पठारावर आहे. येत्या चैत्री पौर्णिमेला देशमुख घराण्यातल्या सर्व स्त्रिया मेन्यात बसून देवीच्या दर्शनासाठी जाणार आहेत. त्यांच्या संरक्षणासाठी पाच पंचवीस स्वार असतील. अशा वक्ती आपल्या फौजेने त्या स्वारांवर हमला करून स्त्रियांचे मेने ताब्यात घ्यावेत. ही वार्ता बाजीला कळली की तो स्त्रियांच्या सुटकेसाठी झक मारत आपल्या चरणी लोटांगण घालील. हेराच्या अक्कलहुशारीचे कौतुक करून आदिलशहाने उत्तर दिले, आपने जैसा कहा वैसा ही होगा. किसी भी हालत में हमें बाजी चाहिए. चैत्री पौर्णिमेला देशमुख घराण्यातील स्त्रियांचे मेने पळशे गावापाशी येताक्षणीच आदिलशहाची पाचशे स्वारांची फौज आडवी आली. मेन्याचे रक्षण करणाऱ्या मुठभर मावळ्यांनी फौजेला प्रतिकार केला, परंतु त्यांना हार पत्करावी लागली व ते मेने सोडून पळून गेले. त्यांच्यापैकी काही जणांनी विश्रामगडावर येऊन आदिलशाही फौजेने मेने पकडून त्यांना तौ तवच्या खिंडीत नेल्याची वार्ता बाजींना सुनावली. बाजींचा क्रोध अनावर झाला. येल्या मांग, खडनाक महार, तानाजी कडू, यमाजी हळदे आणि हत्यारबंद मावळे बरोबर घेऊन घोडी उधळीत ते तवच्या खिंडीपाशी आले. तोच अल्लाहो अकबर ची गर्जना करीत आदिलशहाची फौज मावळ्यांवर तुटून पडली. बाजींची समशेर विद्युत वेगाने चौफेर घुमून यवनांचे बळी घेऊ लागली. तानाजी कडू आणि यमाजी हळदेचे दांडपट्टे चालू झाले. खडनाक महार व येल्या मांगाच्या भालाफेकीने कित्येक जण गतप्राण झाले. तेव्हाच उरलेली आदिलशाही फौज बाजींना शरण येऊन त्यांनी स्त्रियांचे मेने बाजींच्या हवाली केले. देशमुख घराण्यातील स्त्रियांकडे कोणी वाकड्या नजरेने पाहिले तर काय परिणाम घडतो हे बाजींनी या लढाईतून सिद्ध केले.